बेस्ट कर्मचाऱ्यांच्या हक्कांच्या लढ्यासाठी सुरू झालेले बेमुदत उपोषण आणि परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. बेस्ट वर्कर्स युनियनचे नेते आणि सरचिटणीस शशांक राव सोमवारपासून बेमुदत उपोषणावर बसले आहेत. आज त्याचा चौथा दिवस आणि त्यांची प्रकृती बिघडलेली. डॉक्टरांनी सलाईनचा सल्ला दिला, पण राव यांचा ठाम नकार. बेस्ट उपक्रमाची आर्थिक स्थिती खालावत चाललेली. कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार नाही, सेवानिवृत्तांना देणी नाही, प्रवाशांना वेळेवर बसेस मिळत नाहीत आणि या संपूर्ण व्यवस्थेकडे सरकार प्रशासनाचे दुर्लक्ष कायम आहे. ग्रँट रोड येथील संघटनेच्या कार्यालयात राव उपोषणावर बसले असून दररोज मोठ्या संख्येने कामगार त्यांना भेट देत आहेत. उपोषणाचे 24 तास लाईव्ह प्रसारण समाज माध्यमांवर उपलब्ध आहे. बुधवारी बेस्ट अधिकाऱ्यांनी भेट घेऊन सेवानिवृत्त कामगारांना 60% ग्रॅच्युइटी देण्याचे आश्वासन दिले, पण राव यांनी तो प्रस्ताव अमान्य केला. ठोस निर्णय होईपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या संघटनेच्या प्रमुख मागण्या आहेत: स्वमालकीच्या 3337 बसगाड्या कायमस्वरूपी राखणे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटी तातडीने देणे, तर सातव्या वेतन आयोगानुसार वेतन करार तातडीने करणे. अनेकदा पाठपुरावा होऊनही निर्णय नाही आणि म्हणूनच हे आंदोलन अनिवार्य झाल्याचं राव यांचं म्हणणं आहे. विचित्र म्हणजे भाजपची सत्ता आणि शशांक राव स्वतः भाजपमध्ये. बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीतही भाजपच्या जोरावरच ते विजयी झाले. कर्मचाऱ्यांना वाटले होते आता सुधारणा होतील, पण आज परिस्थिती तितकीच गंभीर आणि राव उपोषणावर. बेस्ट उपक्रमाचे भविष्य अंधारात आणि निर्णयाची वाट पाहत हजारो कामगार. The police news bureau, Mumbai.